मी चेअरमन असताना ते कमी
या पत्ता जर नीट असताना मशीनरी नीट राहिली असती.
व्हिडिओ पत्रा सिमेंटचा होता तो, त्यामुळे तो गार शीटने फुटला.
आपला चोपडा जो कारखाना आहे त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर कर्मचारी, अधिकारी, त्याच्याचबरोबर चोपडा कारखान्याचे सर्व जे सदस्य आहेत, चेअरमन आहेत आणि नेतेजन आहेत, सगळ्यांनी प्रयत्न करून हा कारखाना दिवाळी झाल्यानंतर पहिल्या दिवशी त्या ठिकाणी चालू व्हावा असा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आज तोच आढावा सर्व लोकांबरोबर त्या ठिकाणी घेतला. जसं प्लॅन केलं आहे त्या पद्धतीने गोष्टी चालू आहेत. याला लागणारे जे काही टोळी आहेत, गाड्या आहेत, ट्रक आहेत, ट्रॅक्टर आहेत, हे आपण भरलेलं आहे. त्यामुळे ज्या दिवशी कारखाना इंजिनिअरिंगच्या ह्याच्यातून तयार होईल, सो कदाचित 4 ते 5 तारीख पुढच्या महिन्याच्या तेव्हा होईल, तेव्हा दुसऱ्या दिवशीच तिथं ऊस यायला सुरुवात होईल आणि हा कारखाना सुरळीत 3000 टनाली दिवसाला त्या ठिकाणी चालेल आणि पुढचे 150 दिवस चालेल अशी परिस्थिती आता या कारखान्याची आहे.
दादा, ऊसतोड कर्मचारी जे आहेत त्यांच्या आरोग्याचा प्रश्न आहे, या संदर्भात काय बोलणार?
नाही, जे ऊस तोडणी कर्मचारी जे असतात, जर तुम्ही आमचं युनिट 1 आणि युनिट 2 बघितलं, तिथं आपण वेगळं हॉस्पिटल हे तयार केलेलं आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये एक आरोग्य कर्मचारी असतो, त्याच्याचबरोबर डॉक्टर असतात आणि मग जर कोणाला काय अडचण असेल तर तिथल्या तिथं ती आपण अडचण सोडवत असतो. त्याच्याचबरोबर जर एक खूप मोठी अडचण जर आपल्या कर्मचाऱ्यांवर आली, ऊसतोड कामगार असू द्या नाहीतर कर्मचारी असू द्या, मग मोठ्या मोठ्या शहरामध्ये असणारे जे हॉस्पिटल असतात त्यांच्याबरोबर आमचा टायअप असतो. त्यांना त्या ठिकाणी आपल्याला जे काही सहकार्य करता येईल ते आपण सहकार्य हे करत असतो आणि याच्याचबरोबर कर्मचारी आणि तिथे येणारे सर्व मजूर यांची आम्ही काळजी घेतच असतो. आणि त्याच्याचबरोबर आपण शेतकऱ्यांच्या बाबतीतसुद्धा आता पुढच्या महिन्यापासून शेतकऱ्यांबरोबर आपण वेगळ्या वेगळ्या बैठकी ठेवणार आहोत. व्हरायटी कुठली लावायची, किती एकर जर तुमच्याकडे असेल त्यातला किती भाग हा ऊसाच्या खाली असावा, अशा प्रकारे आपण त्याचा टेक्नॉलॉजी ही त्या शेतकऱ्याला देत असतो. व्हरायटी कुठली घ्यायची आणि ती देत असताना ड्रिप वापरायचं का, किती आणि त्याच्याचबरोबर डोस फर्टिलायझरचा कमी किमतीमध्ये जास्त जास्त उत्पादन आपल्या शेतकऱ्याला कसं मिळेल यासाठी आम्ही प्रबोधनाचे कार्यक्रम पुढच्या महिन्यापासून घेणार आहोत.